नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर कोंबड्यांना आता खाद्य टाकून झालेलं आहे आणि खूप शांत पद्धतीने जे आहे ते खाद्य खात आहेत. मध्ये मध्ये आवाज पण खूप असतो यांचावाला. आणि आजचा जो व्हिडिओ आहे एक हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहे, तर त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार देखील व्यक्त केलेले आहेत. तर आपण कमी बजेटमध्ये देखील कोंबडीचं पोल्ट्री फार्मिंग कसं सुरू करू शकता आणि खूप सिम्पल पद्धतीने आपण फार्मिंगचा व्यवसाय करू शकतो. तर ह्या संदर्भात मी आज तुमच्यासाठी ते व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर अगदी तुम्ही दहा हजारापासून सुरुवात करू शकता, अगदी पाच हजारापासून देखील सुरुवात करू शकता आणि रुपये पाचशेपासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. तर पाचशे रुपयेपासून सुरुवात करायची कशी, तर साडेतीनशे रुपयाला तुम्हाला कोंबडी कुठेही गावरान कोंबडी मिळून जाणार आहे. आणि प्लस वरचे जे दीडशे अंडे दीडशे रुपयाचे जे अंडे असतील तर तुम्हाला खूप तर खूप पंधरा अंडे मिळून जातील. तुम्ही पंधरा अंड्यांपासून सुरुवात करू शकता. तर इथे हायवे हायवे नाही आहे, पण आपला साधा डांबरी रोड आहे, तर खूप चालतो हा रोड आणि त्यामुळे याचा आवाज जास्त आहे. आणि मोबाईल अजून माईक नाही आहे माझ्याकडे, तर <clears throat> असा मोठा आवाज करायला देखील कर कंटिन्यू गाड्या चालू असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पाचशे रुपयापासून देखील सुरुवात करू शकता. थोडा वेळ जाईल, पण मग हळूहळू तुमचे पंधरा वीस तुम्हाला जसं बजेट असेल तुम्ही पंचवीस अंडे घेऊन सुद्धा इथं सुरुवात करू शकता. आणि तुम्ही हजारापासून सुरुवात करू शकता, पाचशेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर पाचशे रुपयेपासून सुरुवात करायची कशी, तर हे तर मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तुम्हाला एक गावरान कोंबडी जरी म्हटलं तरी साडेतीनशे रुपयेपर्यंत मिळून जाणार आहे. लोक आमच्याकडे येतात आणि तीनशे रुपयेपासून देखील मागतात, पण आम्ही देत नाही आहे. साडेतीनशेपर्यंत आम्ही डन करत असतो. आणि दोन महिन्याची जर कोंबडी पकडली तर आम्ही अडीचशे रुपये किलोनीच प्रत्येक कोंबडी जी आहे ती देत असतो. अडीचशे रुपये किलोनी ती कोंबडी दोन महिन्याची असो, एक महिन्याची असो किंवा चार पाच आठ महिन्याची कोंबडीसुद्धा आम्ही देत असतो अडीचशे रुपये किलोनीच. तर अडीचशे रुपये दोन महिन्याची जरी कोंबडी धरली तर अडीचशे रुपये किलोनी जर ती कोंबडी एक किलोची भरली तर ती अडीचशे रुपयांनी जाते. जर ती कोंबडी दीड किलोची जर भरली, दोन महिन्याची कोंबडी दीड किलोपर्यंत जात नाही आहे, शक्यतो ती एक किलोच्यापर्यंत जाते. आठशे ग्रॅमची असते, सातशे ग्रॅमची असते. खूप जास्त पद्धतीने जर त्या ग्रो झाल्या नाही त्यांच्यामध्ये, माझ्याकडे बऱ्याचशा कोंबड्या अशा आहेत सगळ्यांना सारखं खाद्य देऊनसुद्धा खूप बारीक बारीक पिल्लं जे आहेत राहिलेले आहेत आणि खूप छोटे छोटे अगदी एक महिन्याचे वाटतात असे देखील आहेत. तर ते त्यांची ग्रोथ झालेलीच नाही आहे. सेम सगळ्यांना सारखंच खाण्यासाठी असतं तरी देखील असंच झालेलं आहे. तर कोंबडे जे आहेत तर ते पाच महिन्या पाच ते सहा महिन्यानंतर आरवायला लागतात. आणि आता मस्त असं आमचे कोंबडे देखील आता सेल झालेली आहेत. तर कुणाला कोणाची तरी कमेंट होती की तुम्ही दोन महिन्याचं जे पिल्लू आहे, कोंबडी आहे, पिल्लू आहे, तर ते कितीला देणार आहे. तर मी असा रेट ठरवलेला आहे. तर आपण आपल्या आपल्या परीने रेट ठरवायचा असतो की आपण कितीला देणार आहेत, आपल्याला किती परवडतं, आपलं खाद्य किती जातं, तर त्यानुसार हा रेट आपल्याला ठरवायचा आहे. तोट्यामध्ये बिझनेस करायचा नाही आहे. भलेही आपल्याला एखादा महिना एक्स्ट्रा सांभाळावं लागेल, पण मग काय होतं की खूप जर अंड्यांचं करत असाल तर अंड्यांचे जर तुम्ही ठरवणारच असाल अंड्यांचं करायचं आहे तर अजिबात कोंबडी सेलिंग वगैरे करू नका. कारण कोंबडी बारीक जरी राहिली तरी तिचं जे अंडा आहे ना तर ते एकदम परफेक्ट, बारीक कोंबडीला काहीच प्रॉब्लेम नसतो. सेलिंग करायची असली तर आपण वेगळ्या पद्धतीचं खाद्य वापरून त्यांची तब्येत वगैरे चांगली करण्याचे देखील खाद्य आहेत. तर सध्या आम्ही जे आहेत तर कोंबड्या बारीक राहिल्या तर ते त्याच्याकडे लक्ष देणार नाही आहे. आमचा दुसरा जो लॉट आहे तो बरेचसे पिल्लं बारीक राहिलेले आहेत. कशामुळे म्हणजे आम्ही सगळंच गोष्ट केलेली आहे, तरी देखील आमचा जो लॉट आहे अगदी त्यांना व्हॅक्सिनेशनसुद्धा आम्ही केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या अनुसार अडीचशे रुपये किलोने ठरवू शकतो. तर सकाळीच एक कस्टमर येऊन गेलं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे जवळ आम्हाला दोनशे रुपये किलोने देत आहेत आणि तुम्ही खूप जास्त रेट लावलेले आहेत. आणि तर त्यांना सांगायचं की ठीक आहे, तुम्हाला जिथे स्वस्त आहे तुम्ही तिथून घेऊन जाऊ शकता. आणि ते कस्टमर पुन्हा एक दोन दिवसांनी रिटर्न येणार आहे आणि इथूनच पिल्लं घेऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला कस्टमर मिळत असतात. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर अडीचशे रुपये किलो, दोनशे रुपये किलोनी जरी कोणी तयार असलं ना समोर द्यायला, तर तुम्ही ते घेऊन टाकायचं आहे. कारण दोन महिन्यामध्ये पिल्लांना खायला खाद्य भरपूर लागतं आणि विकणाऱ्याला तर खरं परवडत नाही आहे, कारण त्यातले बरेचसे पिल्लं मेलेले असतात. पण आपण ज्यांना देणार आहोत त्यांना हे सगळं काही आपल्याला सांगण्याची गरज नसते, कारण आपला लॉस आपल्यालाच भरून काढायचा असतो. तर अगदी तुम्ही पाचशे रुपयेपासून देखील सुरुवात करू शकता पोल्ट्री फार्मिंगची. अगदी छोटंसं पहिलं तुमच्याकडे बांबू जरी असली ना, थोडेफार बांबूची वगैरे सोय करून एखादा कागद टाकून द्यायचा आणि तुम्ही कोंबडी सध्या स्टार्टिंगला जरी बसवली, तुमचं बजेट असेल जास्त ना, तर तुम्ही दहा हजारापासून सुरुवात करू शकता. तुम्ही स्वतःला चार पाच महिने द्या. आता सध्या आम्ही वर्ष आहे, वर्ष नाही झालेलं तरी देखील आमचा लॉस असा झालेला नाही आहे, आमचं प्रॉफिटच झालेलं आहे, लॉस म्हणताच येणार नाही आहे. आणि तरी आमचे खूप जास्त पिल्लं मेलेले देखील आहेत. तर आम्ही अजून देखील हिंमत हरणार नाही. आम्ही आणखीन सध्या आम्ही बाहेरून जे पिल्लं विकत घेत होते ते आम्ही स्टॉप करणार आहोत, कारण आता आम्हाला जे दोन हजार आमच्या दोन हजार कमीत कमी बावीसशे ते तेवीसशे जे आहेत माझ्याकडे कोंबड्या आता तयार झालेल्या आहेत. आणि अंडी देखील आता माझे रोजचे झाले तर आठशे नऊशे अंडे, आठशे नऊशे रुपये माझे डेलीचे होतात. ऐंशी नव्वद अंडे सध्या निघत आहेत. तर ह्या सगळ्या कोंबड्या आम्ही अंड्यांसाठीच प्लॅन केलेला आहे. तोटा हो किंवा नफा हो, आम्ही इथे दोन वर्ष देणार आहोत. तर दोन वर्षानंतर बघणार आहोत की काय प्रॉब्लेम काय होतं की नाही. पण आम्हाला सध्या तोट्यात नाही आहे, तर त्यामुळे मला वाटतं की मी सध्या तोट्यात नाही आहे, तर समोरचा देखील तोट्यात राहणार नाही आहे. आणि थोडंफार लॉस झाला तर तो सहन, आणि खूप मोठा लॉस होणार नाही आहे जरी झाला तरी. अगदी किंचित आपल्याला थोडाफार लॉस प्रत्येक बिझनेसमध्ये सहन करावाच लागतो. आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची आहे, पण इन्व्हेस्टमेंट यामध्ये खूप कमी आहे. अगदी लो इन्व्हेस्टमेंट म्हटलं तर पाचशे रुपये आता चालू चालू कोणी देखील खर्च करतं. आजकाल हजार पाचशे रुपयाची जी गोष्ट जर म्हटलं ना तर किंमत राहिलेली नाही आहे पैशाला, तर तुम्ही इझिली तुम्ही तिथे सुरू करू शकता. घरी जर तुमचं कोणी करणारं असेल, घरी राहणारं एखादं डेली आई-बाबा असतील किंवा तुमची मिसेस असेल किंवा तुम्ही स्वतः घरी राहून काहीतरी गायांचं वगैरे बिझनेस करत असेल, तर पार्ट टाईम म्हणून तुम्ही कोंबड्या करायला काहीच हरकत नाही आहे. खूप छान सिम्पल आणि छान असा हा बिझनेस आहे. आणि तुमच्याकडे जागा जरी नसली ना तर कमी याच्यामध्ये तुम्ही करू शकता. अगदी प घरापुरतं जरी केलं तरी खूप बचत होते पैशांची देखील, कारण अंडा खूप महाग आहे. गावरान अंडं घ्यायचं म्हटलं तर दहा रुपयाला मी स्वतः सेलिंग करते. माझ्याकडे काल आणखीन अंड्यासाठी गिऱ्हाईक आलं होतं, तर त्यांनी माझ्याकडे आठ रुपयाने अंडं मागितलं होतं. तर हरकत नाही, जशी त्याची तुम्ही आठनी देत होता असं मला ते बोलले होते. तर नाही म्हटलं, आम्ही आठनी अंडा देत नाही आहे, तर आम्ही दहानीच सेलिंग करतो. आणि ते जे काका होते ते पंधरा अंडे माझ्याकडे इथं घेऊन गेलेले होते. तर अशा पद्धतीने गिऱ्हाईक आहे तर हे आपलं कमी जास्त जे आहे ना हे समोरचं करत असतं, पण आपण आपली जिद्द सोडायची नाही आहे. आणि माझे रोजचे डेलीचे जे अंडे आहेत तर रतिबाला लागलेले आहेत आणि रतिबाला लावल्यामुळे मला अंडे विकण्याचे आता टेन्शन राहिलेलं नाही आहे. आता म्हणजे जास्त अंडे निघाल्यानंतर मी एकदमच कमी रेट करून अंडे दहाने जर अंडं चालू आहे तर नऊ रुपयाने अंडं लावून पूर्ण अंडे जे आहे तर एकाच ठिकाणी देऊन टाकणार आहे. खरं तर मला आसपास जे आहे तर इथे सेलिंग करायची होती, पण आमच्या आसपास जे आहे तर इथे भरपूर पद्धतीचे प्रत्येकाने घरापुरतं जे आहे ते कोंबड्या केलेल्या आहेत, तर त्यामुळे इथे जास्त असं गिऱ्हाईक इथे खूप तर खूप म्हणजे तीनशे एक अंडे इथे आठवड्याला विकले जातील. स जसं पब्लिसिटी वगैरे आहेच, आता बरेचसे जे आहेत गिऱ्हाईक मागं पण जात आहेत, पण आम्ही डिरेक्टली मी आता रतीब दिल्यामुळे मला माझे जे आसपासचे गिऱ्हाईक आहेत ते देखील आता मागे जायला लागलेले आहे. तर तीस चाळीस अंड्यांची गिऱ्हाईक आहे तर ते माझे डेलीचे मागे जात आहेत, कारण सध्या तोपर्यंत ह्या पूर्ण कोंबड्या अंडे देत नाही आहे, तर तोपर्यंत मी आता आसपासचे गिऱ्हाईक देखील स्टॉप करणार आहे. अगदीच खूप घराजवळचे आहेत तर तेवढेच मी करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टार्टिंग करू शकता खूप लो बजेटमधून. आणि आता मी किच क क किती रुपयापासून स्टार्ट केलं होतं ते देखील मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी मी जेव्हा बिझनेस स्टार्ट केला ना, आमच्याकडे फोर्टी थाउजंड रुपीज होते. तर चाळीस हजारापासून हा बिझनेस आम्ही चालू केला होता. तर चाळीस हजार रुपये, चाळीस ते पन्नास हजारापर्यंत आमचं बजेट होतं. तर आम्ही एक दीड वर्ष एवढे पैसे मी सेविंग करून ठेवलेले आणि त्यामध्ये आम्ही एकदम हे पैसे जे आहेत लावलेले होते आणि त्यामध्ये आमचा अगदी लॉस वगैरे झालेला नव्हता, तर प्रॉफिट झालेला आहे. तर लो बजेटमध्ये करा तुम्ही हा बिझनेस स्टार्ट. लो बजेटमध्ये सुद्धा हा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता. आणि तुमच्या घरी जर शेती, तुम्ही शेती व्यवसाय करत असाल ना तर क खरंच खूप परवडणार आहे, कारण शेतामध्ये मका होते, प्रत्येक गोष्ट जी आहे ना तुम्ही गवत आणून टाकू शकता, घास करू शकता. आता मी तो घास देखील इथे केलेला आहे. तर घास कसा आलेला आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येणार आहे. महिना झालेला आहे, पण मी जास्त मी त्या साईडनी जात नाही, कारण आता अक्का आहे तर सासूबाई आहे तर त्याच बघत असतात, त्या चक्कर वगैरे मारून ती आणि हे सकाळी जात असतात. तर अशा पद्धतीने अजून तिकडे गेलेले नाही आहे. घरातलं आणि कोंबड्यांचंच बघत आणि बाकी आपल्याला थोडंफार बघायचं बस. कोंबड्यांचं जास्त काही जड जात नाही आहे करायला, तर त्यामुळे कोंबड्यांचा व्यवसाय हा खूप छान आहे. मी सगळ्यांना सांगत असते की तुम्ही नक्की करा. समोरून खूप जणं येत आहेत की तुमचं फार्मिंग खूप छान आहे आणि आम्हाला अशा पद्धतीचं करायचं आहे. तर मी त्यांना आवर्जून सांगेल की खरंच तुम्ही ह्या पद्धतीचं करून बघा. एक दोन वर्ष तुमची मुलं लहान असेल, त्यांना करायचं असेल, खूप वीस एक वर्षाची मुलं आहे तर त्यांना हे करायची खूप इच्छा आहे आणि आई-वडील नाही म्हणतात, कारण नको म्हणतात हे हा बिझनेस जो आहे तर शिकार आणि भिकार बिझनेस आहे, ते खरं देखील आहे. एखाद्या वेळेस सगळा लॉट जरी गेला तरी तोटा होणार आहे, तर त्यांचं देखील बरोबर आहे. पण तुम्ही थोडा स्टार्टिंगपासून थोड्या पैशांपासून सुरुवात करून द्यायला काहीच हरकत नाही आहे तुमच्या मुलांना, कारण ते आता जर त्यांना काही करायचं असेल आणि त्यांना पुढे नोकरी वगैरे इंटरेस्ट नसेल ना, तर त्यांनी अठरा एकोणावीस वर्षापासूनच हा व्यवसाय सुरू करायला पाहिजे. कारण अठरा एकोणावीस वर्षापासून जर त्यांनी सुरुवात केली तर ते दोन वर्षामध्ये खूप पुढे डेव्हलप होतील. आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे अंड्यांना गिराईक नसेल ना, तर तुम्ही शहराकडे, तालुक्याच्या भागाकडे जाऊन अंडे विकू शकता. एखादं दुकान पकडा, किराणा दुकान असू द्या, खूप दुकानं असतात किराणा की ते अंडे आपले सेलिंग घेत असतात. आणि दहा रुपये अंड असेल तर तुम्ही साडेनऊ रुपये, नऊ रुपये थंडीमध्ये तुम्ही देऊ शकता साडेनऊ रुपयेने. आणि इतर वेळेस जे आहे तर तुम्ही ते नऊ रुपये, साडेआठ रुपये अशा पद्धतीने अंडं सेलिंग बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे. कारण काय होतं की अंडे इतके जास्त जर निघत असले तर आपण घरी पण एवढे खाणार नसतो आणि सेलिंग तर आपल्याला करायचीच असते. आणि बाहेर अंड्यांना खूप जास्त गिराईक आहे. अंड्यांचा जो हे अंड्यांचं जे गिऱ्हाईक आहे ना, तर ते कोंबड्यांपेक्षा आणि नॉनव्हेजपेक्षा जास्त आहे असंच आमच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे आम्ही अंड्यांकडे जास्त लक्ष देणार आहोत, अंड्यांकडे जास्त भर देणार आहोत. तर अशा पद्धतीने लो बजेट म्हणजे कोणती कोणती भांडी वापरायची, कोणत्या कोणत्या पद्धतीने लो बजेटमध्ये तुम्ही स्टार्टिंग करू शकता आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते घेऊन येणार आहे की अगदी लो बजेट म्हणजे तुम्ही कितीपासून सुरुवात करायची आहे आणि भांडी कोणती वापरायची आहेत आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने तुम्ही पै पैशांची बचत करून हा बिझनेस सुरू करू शकता. तर हा व्हिडिओ मी ते संपवते, खूप मोठा व्हिडिओ होईल आणखीन माहिती दे द्यायला लागले तर. तर चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.